जो पालकत्व स्वीकारणार आहे आपण, ते पालकत्व म्हणजे नेमकं कोणत्या स्वरूपाचं आहे आणि अपोजिशनचे काही अ, अ, नेते या ठिकाणी आले होते, त्यांनी आर्थिक स्वरूपाची मदत या ठिकाणी केलेली आहे, तर आपल्या सरकारकडून काही अ, आर्थिक स्वरूपाची मदत अ, त्यांच्या घरच्यांना होणार आहे का, अशी त्यांचे अ, म्हणजे मागणी आहे, प्रश्न आहे.
झालं संपलं.
झाला ना स्वर्गीय कैलासभाऊ नागरे खऱ्या अर्थानं आपल्यामधून गेलेत. आजही
आणि मी मिटिंग बारा दोनला घेतली, ते गेल्यानंतर पण त्यांनी सांगितलेल्या प्रश्नावर मी मुंबईत मिटिंग घेतली. या संदर्भामध्ये मी मुंबईला गेल्यानंतर मला वाटतं बारा तारखेला, बारा दोनला, म्हणजे ते जाण्याच्या पूर्वी आधी मी मुंबईमध्ये या विभागाचे चीफ इंजिनियर, या विभागाचे सुप्रिटेंडंट इंजिनियर, या विभागाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, पुन्हा जलसंपदा विभागाचे मंत्रालयातले चीफ इंजिनियर आणि आमदार साहेब होते, काजी साहेब, मुंडे साहेब होते.
बारा तारखे बारा दोनला एक महिना अगोदर.
आम्ही सगळ्यांनी या चौदा गावांना तुमच्या कशा पद्धतीनं पाणी द्यायचं, पहिली मी प्रकल्पाची सगळी माहिती घेतली आणि कशा पद्धतीनं हे पाणी आपल्याला देता येईल या संदर्भामध्ये चर्चा केली. म्हणजे साडे सोळाशे हेक्टरचं पाणी की जे काही शेतकऱ्यांनी नाकारले, मग ते जे पाणी शिल्लक राहतं, मी म्हणलं ते पाणी आपण यातून मूळ प्रकल्पातून, कारण आपली ही चौदा गावं काही मूळ प्रकल्पामध्ये नाहीत. मग पहिल्यांदा या जे साडे सोळाशे हेक्टरचं जे पाणी शिल्लक राहते ते पाणी ज्या शेतकऱ्यांनी नाकारले, पहिलं ते पाण्याची वजावट आपल्याला नियामक मंडळाकडून त्या ठिकाणी करून घ्यावी लागते. तशा पद्धतीचा प्रस्ताव नियामक मंडळाला सादर झालेला आहे. त्या प्रस्तावाची कालच कॉपी मी संबंधित विभागाच्या अधिकारी, काल जी माझी मिटिंग झाली त्या विभागामध्ये मी ती कॉपी मागून घेतली आणि आता मी मुंबईला पुढच्या आठवड्यात ज्या वेळेला मंगळवार बुधवार जाईन त्यावेळेला या विभागाचे मंत्री आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना या संदर्भातलं मी माझं पत्र पुन्हा एक देऊन की सदर पाणी कमी करावं. मग हे एकदा पाणी कमी नियोजन म्हणजे बैठकीमध्ये ते पाणी कमी झालं की मग ते पाणी आपल्याला त्या प्रकल्पामध्ये शिल्लक दिसेल. आणि ज्या वेळेला ते पाणी शिल्लक झालं, मी आता पुढचा चौदा गावांचा तुमच्या प्रस्ताव कालच अधिकाऱ्यांना सांगितलं की ताबडतोब याची एस्टिमेट बनवून घ्या. आता इथं येताना उतारावर कुठलं गाव ते?
सेवा आंतरवाडी, वसंतनगर आंतरवाडी,
हां हां वसंतनगर आंतरवाडीच्या तिथं जे आपण बुलढाण्याकडून खाली येतो उजव्या बाजूला जिथं पॉईंट आहे पाणी येतं, लिफ्ट टाकलेली आहे, तर तिथून हे पाणी आपल्याला खालच्या या तुमच्या या तलावात, हां, आणि जे सायपन्य पाणी या पाच सहा तलावांमध्ये तुमच्या, आता त्या तलावांचे नावं नाही मला आत्ता सांगते, हां, जे असेल ते या तलावांमध्ये किंवा चौदा गावांना, थोडक्यात चौदा गावांना कशा पद्धतीनं पाणी देता येईल या संदर्भात आत्ताही ते अधिकारी तिथं आले, तो स्पॉटसुद्धा आम्ही येता येता आत्ता बघून आलेलो आहे.
शंभर मीटर. निसर्गरित्या निसर्गरित्या रामेश्वर गुंजाळेल धरण.
त्यामुळं तुम्हाला मी कळकळीची विनंती करेन की तुम्ही काही काळजी करू नका. या संदर्भातलं सकारात्मक पाऊल त्यांच्या जाण्यापूर्वीच आम्ही उचललं, परंतु मी आता समस्त ग्रामस्थ आहेत आणि विशेषतः त्यांचे कुटुंबीय, दुःखद कुटुंबीय आहेत, त्यांना मी या ठिकाणी आजच्या या माझ्या भेटीच्या निमित्तानं आश्वासित करू इच्छितो की भविष्यामध्ये म्हणजे लवकरात लवकर या चौदा गावांना आम्ही पाणी दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि हे पाणी ज्या दिवशी आम्ही देऊ त्या दिवशी खऱ्या अर्थानं स्वर्गीय कैलास नांगरे पाटलांना ती श्रद्धांजली आपल्या सगळ्यांची ठरेल, अशा पद्धतीचं पाऊल आम्ही टाकलेलं आहे. त्यामुळं तुम्ही ग्रामस्थ असतील, त्यांचे कुटुंबीय असतील, त्यांनाही मी कळकळीनं सांगेन की तुम्ही काळजी करू नका. खरं ते असणं आवश्यक होतं. एवढा चांगला, एवढा कर्त कर्तृत्ववान शेतकरी तो आज या गावामधनं किंवा या जिल्ह्यामधनं जाणं हे खरोखर तुमच्या आमच्या दृष्टीनं खूप कमीपणा आणणारी गोष्ट आहे. परंतु निश्चितपणानं त्यांनी जे स्वप्न पाहिलं ते स्वप्न पूर्णत्वाला नेणं हे तुमचं माझं प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पाडण्यामध्ये आम्ही कुठंही कमी पडणार नाही, हा विश्वास तुम्हाला या निमित्तानं मी देतो. त्यांच्या हां नदी जोडच्या संदर्भामध्ये सुद्धा अडीच टी एम सी पाणी आपल्याला खडकपूर्णात सोडायचं आहे. म्हणजे खडकपूर्णाचं जे तुटीचं पाणी आहे ते तुटीचं पाणीसुद्धा अडीच टी एम सी पाणी पैनगंगेचं आपल्याला त्या खडकपूर्णात सोडण्याच्या संदर्भात सुद्धा मी पत्र दिलं आहे, त्याचंही सर्वेक्षण आपण सुरू केलं आहे. एकदा ते अडीच टी एम सी पाणी अजून अधिकचं आलं तर अजून आपल्याला या भागात आणि काही गावांना पाणी अधिकचं आपल्याला त्या ठिकाणी देता येईल. या संदर्भामध्ये आमदार साहेबांचं, मुंडे साहेबांचे, काजी साहेबांचे खूप प्रयत्न हे माझ्या मागे सारखे त्या ठिकाणी आहेत. ते माझ्या मागे लागले की मी वरच्यांच्या मागं मागे त्या ठिकाणी लागतोय. आणि आपण बघितलं असेल मी सी एम साहेबांचा रिमार्कसुद्धा घेतलेला आहे त्या पत्रावर, म्हणजे माझ्या पत्रावर मी मुख्यमंत्र्यांचा रिमार्क घेतला आहे की ताबडतोब या संदर्भातली कार्यवाही. या चौदा गावांना कशा पद्धतीनं पाणी द्यायचं आणि महत्त्वाचं पाणी उपलब्ध पाहिजे, पण ते कशा पद्धतीनं उपलब्ध करायचं तेही अधिकाऱ्यांना सांगितलं.
मग शूटिंग द्या शूटिंग द्या शूटिंग द्या मग नंतर.
मतदारसंघाचे लाडके आमदार या ठिकाणी आलेले आहेत. कैलासवासी कैलासदादा नागरे यांना जाऊन आता सत्तावीस दिवस उलटून गेलेले आहे. अ, तर एक सांत्वनपर भेट म्हणून या ठिकाणी पालकमंत्री.
आदल्या दिवशी रात्री आदल्या दिवशी ऑर्डर द्यायला कलेक्टर, म्हणजे पैसे नसताना सुद्धा ते मंजूर करायला कलेक्टरने मान्य.
त्या ठिकाणी जे रात्री दत्तान वगैरे आलो होतो रात्रीच्या एक वाजता.
परंतु दुर्दैवानं आता त्यांनी हे पाऊल उचललं, परंतु दुसरंही त्यांचं स्व- वाईट वाटलं घटना घडली आणि आम्हाला सगळ्यांना त्याचं दुःख आहे. त्यांचं जे स्वप्न आहे ते खरं या तलावाच्या
संचू लावायचं.
ताई आले का?
हो ताई. संचू सं सत्यभामा.
सत्यभामा. बोला.